नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण संध्याकाळच्या रुटीनपासून करणार आहोत. तर हे बघू शकता, सध्या पाऊस सुरू असल्यानं मी इथं कपडे वाळत टाकलेले आहेत. ही इथे गादीवर आहे वाळत टाकलेली पॅन्ट, पुन्हा बाहेर काही, कारण पावसानं सध्या एवढा भंड आणून सोडलाय की बघायचं कामच नाही. आणि आमच्या घरी पाहुणे आले होते, त्याच्यामुळे हे कॉफीचे कप तसेच आहेत. आता चला पटापट असं छान देवाला दिवाबत्ती करून घेऊ आणि त्याच्यानंतर फास्ट असं स्वयंपाकाला लागायचंय. तर आज स्वयंपाकामध्ये आहे आपली बेसन आणि भाकरी. छान असं झणझणीत बेसन करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही पण असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि मी तुम्हाला दाखवते माझी बेसनची रेसिपी. खूप छान आणि एकदम टेस्टी लागते खायला पण. तर चला अगोदर देवाला दिवा लावून घेते मी आणि त्याच्यानंतर मग मी हे करते, स्वयंपाकाला लागते. हे कोण आलं इथं?
मला पाणी पित होतं म्हणून ह्याच्यात कपात.
कोपात पाणी प्यायचं होतं म्हणून आलीस तू? खरं का? तू कुठं आहेस बघू दे मला, कशी घ्यायलीस पाणी ते. चेहरा दाखव थोडासा तुझा. अरे कपात पाणी प्यायचं असते का? हो ग मानसी, ग्लासात घ्यायचं की माय ग्लास आहे ना इथे, बघ बिसलरीवर आहे.
हम्म. तिथं लय लय लांब आहे क्लास.
आणि इथं भांड्याच्या टोपल्यात ग्लास आहे की, कारण लावायला फास्ट आहेस एकदम. कसं
मला मला कळलं नाही.
खाली सांडू नको पाणी, पाय नष्ट होते तुझा. मला कल आलं नाही, मग तुला काय कळत आहे ग
गाण्याची
असं? सारखं आता जे बाप्पाचा दिवा लावून घेते मी.
छान
तसं करू नको बाळा.
लय छान आहे.
बरं,
अगरबत्ती घेऊ.
हे बघ कसं नम पडलंय काड्याची डब्बी. सध्या पावसामुळं खूपच नमपणा आलेला आहे.
देखा मेरा कमाल, देख मेरे
तेरा कमाल मुझे नहीं दिखाना.
मैंने मेरा जादू देखा, ये देख मेरा जादू कैसा. अब देख मैंने पानी किधर है मम्मी?
तर मानसीचा स्टडी टेबल घेऊन तिनं घरामध्ये खराब करत होती, त्याच्यामुळं मी स्टडी टेबल आणून इथं कोपऱ्यात ठेवलाय.
दे
इथं आपल्या काड्या ही आहेत, इथं अगरबत्त्यांचा बॉक्स, अगरबत्ती अगरबत्ती पण बरं.
अगरबत्त्या. आज मला म्हणजे पप्पा असं असं करायचं.
हा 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 तसं तसं तूच कर. थांब थांब थांब, मी तुला ह्याला हे करून देते.
मी दे ना, दे मला, मला दे की मला दे.
हम्म, जा
जय माता दी जय,
पटकन जा, इथं बस खाली.
जय हनुमान की जय, जय हनुमान की जय.
जे बाप्पाचं जे कर,
मग कसं करू? बसली लागतंय.
बुद्धी दे म्हण बरं जय बाप्पाला.
बुट्टी दे बुट्टी दे बुट्टी दे बुट्टी दे बुट्टी दे बुट्टी दे.
तसं पाणी नको करू तिथं.
जय बाबा, हे घे तुझं खेळणी.
जे बाप्पाला खेळणी नसते अगं, सरक बाजूला हो.
द्यायच्या आता खेळणी. जय बाबाला खेळणी द्यायची असते.
आम्ही तर
हॅलो की स्वामी.
जय स्वामी. तर चला असं आपल्याला आता पटापट एवढे भांडे रॅकवर लावून घ्यायचे आहेत.
पटापट
पटापट कसे मानसी,
पटापट.
पटापट किचन वटा खुल्ला करायचा आहे आपल्याला आता.
आता पुन्हा करत आहे, पुन्हा.
खुल्ला करायचा आहे, खुल्ला.
हा खुल्ला.
ओके.
मला एक एक भांडे घ्यायचे.
हा मला एक एक आणून दे इकडं भांडे.
चम्मच चम्मच तिथे राहते. हा मला तिथे चम्मच.
थांब थांब मी लावते काही भांडे, थांब.
मी मला पण भांडे लावू दे की तुला. मला पण भांडे लावू दे. ठीक आहे, लावले मी पण भांडा. मला पण एक भांडे लावते.
ओले ओले.
मला मला भांडे ठेवून दे. तिथे ठेवले. आता दुसरी, आता दुसरी वाटी देऊ आता दुसरीला.
मानसी आली कामाला मम्मीच्या, हो ना बाळा?
हा का मध्ये.
पटापट पटापट काम करू लागतीस मला तू, खरं का?
हाँ हाँ, मैं भूत हूँ,
अरे बापरे.
मैं खा जाऊंगा.
हा
हाँ, मैं खा जाऊंगा दोस्तों को दोस्तों मैं खा जाऊंगा.
अरे हा ले दे दो पातेला.
पातेला हो गई.
हो गए फिनिश भांडे.
आता चम्मच लावला.
चम्मच मी ठेवते, थांब इथंच ठेव.
मी मी चम्मच, मला चम्मच ठेवू दे.
ठेव जा.
मी मला चम
दमाना, तिथं कशाला चढायलीस बाळावरती?
उगा मला चम्मच ठेवा येत नाही.
कुठं ठेवायचा चम्मच?
ठीक आहे.
तिथं ठेवायचा. ढमा, इथला दरवाजा खोल, जा बाहेरून जाऊन काढ दरवाजा, पटकन जाऊन काढ.
ते पण बघितलं ना.
बाहेरून कडी लावलेली आहे.
हा बाहेर.
किती किती नाद असते लहान लेकरांमध्ये. लगेच जा म्हणलं की पळाली. आता आता इथून दरवाजा करते. तिची पॅन्ट वाळली आहे का? वाळली. अब्बू, बाहेरून कोण लावला होता हे दरवाजा?
मी
का बरं उगा लावला होता? तर चला आपल्याला बेसन करण्यासाठी आपण काढून घेऊ अगोदर लसूण. अरे रे रे,
खंडीला.
बाय. मग भांडे वगैरे लावल्याच्या नंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू. तर कढीपत्ता मी दिवस म्हणजे पाच वाजता दिवस असतानाच तोडून बाहेर कंपाऊंडवर ठेवला होता. मानसीला मध्ये घेऊन ये म्हणलं, त्याच्यानंतर तिने घेऊन येऊन मस्त असे पानं काढून दिले मला. आणि छान असं लसूण वगैरे काढू लागते तिनं, स्वयंपाकामध्ये मदत करायला आता, कारण सुट्ट्या असल्यानं तिला पण भरपूर बोर व्हायले. असे छोटे छोटे कामं सांगितल्याच्या नंतर तिला पण करायला खूप मस्त वाटते. तर छान असं कामं करू लागायला लेकरू आता सध्या. आणि तर छान असं मग आम्ही थोडा वेळ बसलोत गप्पा मारत. आणि गप्पा मारल्याच्या नंतर लसणाच्या वरचा पूर्ण तिनं पाचोळा काढून टाकायला. मग मी बघ स्वच्छ झालं का, स्वच्छ झालं का, तुझ्या हातातला पण मलाच दे सुरू आहे. मस्त व्यायाम करते म्हणा, व्यायाम करणं सुरू आहे तिथं सोबत सोबत. छान फिरणं, मस्त मजा, कॉमेडी कशी करायला छान. त्याच्यानंतर मग मी घेतलं बेसन करायला. आणि बेसन करण्यासाठी छान अशी कढई ठेवून घेतली. आणि कढई गरम झाल्याच्या नंतर मध्ये तेल ॲड केलं. तेल ॲड केल्याच्या नंतर मध्ये मी जिरे, मोहरी आणि वाटलेला लसूण टाकला आहे. मला लाल तिखटमध्ये बेसन बनवायचं आहे, कारण खूप मस्त लागते तसं पण हिरव्या मिरच्यात पण छान लागते, पण लाल चटणीत पण छान लागते. तर मस्त असा लाल सर मी लसूण पडू दिला. आणि लसूण लाल झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते आता. आणि कढीपत्ता टाकल्याबरोबर थोडंसं बाजूला जायला पाहिजे, नाहीतर चांगले चटके बसते त्याच्यापासून. तर कढीपत्ता टाकल्याच्या नंतर मग मी त्यामध्ये लगेच कांदा ॲड केला. आणि छान असा कांदा का आणि कढीपत्ता आणि सगळी म्हणजे फोडणी भाजल्याच्या नंतर थोडीशी शेंगदाणे वाटून टाकले मोठे मोठे. आणि शेंगदाणे टाकून वगैरे छान अशी फोडणी तयार केली. आणि त्यामध्येच मी लाल तिखट थोडंसं टाकलं, म्हणजे आम्हाला लागतंय तसं, कारण मला लाल तिखटातलं खूप आवडतंय. आणि सध्या ताक आहे प्यायला, बाहेर पाऊस सुरू आहे पण ताक छान लागते त्याच्यासोबत प्यायला, म्हणून मी ताकासोबत करणार आहे. तर छान अशी एकजीव फोडणी झाली. आणि मग थोडीशी हळद पण ॲड केली. आणि थोडंसं म्हणजे जिरे कूट टाकल्याच्या नंतर जिऱ्याचं कूट इतकं मस्त लागतंय, टेस्टच अलग होते त्याची. तर छान अशी एकजीव फोडणी झाली. आणि फोडणी झाल्याच्या नंतर मग मी मध्ये पाणी ॲड केलं. तर मी दीड ग्लास पाणी टाकलं होतं. आता आम्ही तिघंजण आहोत बेसन खायचे, त्याच्या अंदाजानुसार प्रत्येकाला लागेल तसं क्वांटिटी घ्यायची त्याची. तर अगोदर एक ग्लास आणि नंतर अर्धा ग्लास टाकला, कारण एवढं म्हणजे लागतंय, थोडंसं उरलं तरी पण बेसन सकाळी पण खायला खूप टेस्टी लागतंय, त्याच्यामुळं टाकलं मी. आणि नंतर सगळा पसारा उचलला. आणि पसारा उचलल्याच्या नंतर इथं मानसीचा हात बघू शकता, तिला बघायचं असते खरंच बेसनची भाजी सुरू आहे का मम्मी, कारण एवढी फेवरेट आहे तिची बेसनची भाजी की बघायचं कामच नाही. मग तिला छान अशा गप्पा मारल्या आणि गप्पा मारत मारत मग पाण्याला थोडीशी उकळी फुटू दिली. आणि माझं मीठ राहिलं होतं मध्ये ॲड करायचं, मीठ ॲड करून घेतलं मी मध्ये. आणि छान अशी पाण्याला उकळी आल्याच्या नंतर मग माझ्याकडे एक सहा वर्ष झाली ही काडी आहे बेसन करण्यासाठी, एवढं छान या काडीनं बेसन होतंय पूर्ण असं एक जीव.
आणि खायला पण खूपच टेस्टी लागते. उलतनं किंवा पळीनं पण करता येते चमच्यानं वगैरे, पण ह्या काडीनं म्हणजे गाठी तेवढ्या होत नाहीत. आणि छान असं खळखळून सगळीकडून आपल्याला हलवून घेता येते. आणि पातेल्यापेक्षा मला कढईतच बेसन केलेलं कधी पण आवडतंय, कारण थोडंसं ताट वगैरे झाकून ठेवलं ते कढीनं चिटकलेलं इतकं छान लागते खायला, खूपच मस्त. आणि मला असं थोडंसं घट्टसर करायचं होतं, एकदम पातळ नाही, कारण घट्टसर केल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं कच्चं आणि नंतर खायचं, मस्त लागते. आणि सिंपल सिंपल एकदम रेसिपी आहे, तर तुम्ही पण करून बघा, खूपच छान लागते. तर मला लागल तसं लागल तसं मी त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही थोडीशी घट्टसर त्याची ग्रेव्ही होऊ दिली. आणि ग्रेव्ही घट्टसर होऊ दिल्याच्या नंतर थोड्याशा मला मोठ्या मोठ्या थोड्या गाठी दिसायला आता, तर मी ह्या चमच्यानं फोडणार आहे. आणखीन मी त्याला हलवूनच घेतलं. मानसीचं तिथंच सुरू आहे, मम्मी मला पीठ टाकू दे, मम्मी मला पीठ टाकू दे. तर छान असं झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी लगेच धुवून घेते त्याला, त्या काडीला, कारण ती जर काडी वाळली की भरपूर वेळ म्हणजे वाळल्याच्या नंतर मला निघायला भरपूर परेशान करते, त्याच्यामुळे मी लगेच सोबत सोबत धुवून घेतली. आणि हे बघू शकता तुम्ही कसं असं शिजायले. तर छान असं कमी गॅसवर ठेवायचं, वरून प्लेट झाकून आणखीन मस्त शिजल्याच्या नंतर खूपच छान लागते खायला. आणि सारखं हलवत राहायचं त्याला, कारण ते खाली चिटकण्याची भीती असते त्याची. आणि छान असं झालेलं आहे झुणका. तर ह्याला काही भागामध्ये झुणका म्हणतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये बेसन भाकर, कुठं पिठलं भाकर, कांदा, खूपच मस्त लागते. त्याच्यानंतर छान अशी बाहेर छान असं थंडगार पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये इथं आहे गरमागरम भाकरी
जाऊ दे, आम्हाला पाणी आहे.
गरम गरम भाकऱ्या, बेसन.
आणि इथं आहे बेसन.
कसं कमी कांदा
हा बसा बसा.
मी
कांदा लिंबू काय गरज नाही, कांदा तेवढा घ्या, छान लागते बेसन सोबत.
कांदा लिंबू लागते का? कवळा का
हा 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 भाकरी बघा कशा मस्त झालेल्या.
हे बघा मी काय.
त्याला तेल टाकून खा म्हणलेत का काकू ना?
दही पण आहे फ्रीज मध्ये. हा
दही दिसते का ते?
हो तेच छान आहे, आंबट नाही एवढं. छान अशी कांद्याची चटणी आंबा टाकून केलेली.
मम्मी,
ओ
मम्मी,
मला वेगळंच दिसायला
काकूला बेसनची भाजी देऊ?
ते.
दिली बाळा मी.
दही तर फेकून
छान अशा भाकरी गरमागरम.
मला भूक लागली.
हा छान लागायला का?
छान लागायला.
तुम्ही तर कांदा, दही, बेसन आणि भाकर आणि इकडे ही मानसी. तू काय काय खालीस का?
मानसीला आवडणं गेले वाटतंय.
तुला आवडना झालं वाटलंय. अरे रे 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 रे, बेसनची भाजी आवडणार म्हणून हात करायला पोरगी एक.